तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आज आमच्याकडे भरपूर पाऊस पडता. तर चला मी तुमका दाखवते आमच्याकडचा पाऊस. तर बघा आता मी घराच्या बाहेर इकडे रस्ता रोडवर इलोय. बघा इकडे पाऊसच पाऊस हा, पाणी सगळा जाता. बघा इकडे कोणेवाडच्या रोड का इकडे आमचं मळो हा. तर मी आता त्या मळ्याकडे जातोय, कारण आमचे बैल येऊचे जोताचे. तर हे बघा इले पप्प्याच्या बाबाचे बैल आणि आमच्या मागणावर बघा इकडे. ते आमच्या तिकडनं बैल येत होत. आज भर बऱ्यापैकी पाऊस पडणार हा. वातावरण तर एक पावसाचा. हे बघा येतं मस्त गार गार होऊन येले पावसात ना, गार आहे गार. बघा या सगळा. तर बघा पावसाळी कोकण कसा एकदम हिरवा हिरवा गार असा जबरदस्त दिसता, त्याबद्दल काही प्रश्नच नाही. आमचं कोकण आहेच एक नंबर. ह्यो इकडे रोड जातात सरळ्यात आणि ह्यो इकडे जाता आमच्या पंचायतीकडे. तर मी तुमका दाखवतोय. इकडे पाणी बघा तिकडनं सगळं आमच्या इकडनं येला. आता मी चाललोय पंचायतीच्या दिशेन. ह्यो सगळीकडे मळवा जरा पुढे जातोय, तुमका तरव बिरव दाखवतोय. हा तरव बऱ्यापैकी वाढलो हा. अजून नाही म्हटलास तरी आठ दिवसांनी काढणार लोक आता तरव. बऱ्यापैकी सगळ्यांची कामं झाली होत. ट्रॅक्टर पाय सगळे पटापटा कामं करतो. बघू शकता इकडे इकडे तरवो हा, इथे घरावर.
आणि मी आता इकडनं जात आहे आमच्या घरात. तर तुमका पावसाळी कोकण कसा वाटला तर कमेंट करून नक्कीच सांगा. जर चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे आता मी कोकणातील तुमका नवीन नवीन व्हिडिओ टाकत राहते, ते दिसत राहतील, त्याबद्दल काय शंका नाही. बघा पाणी आमच्या पाणी पाणीला भरपूर हा जबरदस्त. बघा अजून काय जास्त चांगला पाऊस पडलो नाही हा. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.